Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पुणे महानगर परिवहन महामंडळातील वाघोली बसस्थानक हे मुख्य असून PMPMLमधील कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात त्या भागात राहत आहे. त्यामुळे सेवक कामावर सकाळी पहाटे व दुपारी पाळी असल्यानंतर दुपारी सेवक वाघोली बसस्थानकावर दुचाकी पार्किंग करून PMPML बसने वेगवेगळ्या आगारात काम करण्यासाठी पोहोचतात. या ठिकाणी वाहतूक विभागाकडून पोलीस कर्मचारी दुचाकीवर दंडात्मक कारवाई करत होते. सदर बाबा संघटनेने प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. प्रशासन नियोजन करेपर्यंत प्रशासकीय बाबीसाठी थोडा वेळ लागतो, म्हणून कामगारांच्या दुचाकीवर कार्यवाही केल्यामुळे दुचाकी वाहतूक विभागाने जप्त केल्यामुळे कामकाज संपल्यावर सेवकांना घरी जाण्यासाठी खूप त्रास होत होता. कारण दुपारच्या पाळीचे कामकाज करून सेवक रात्री 12 ते 1 वाजता वाघोली बसस्थानकावर पोहोचायचे, पण त्यांच्या दुचाकीवर कार्यवाही केल्यामुळे त्यांना तिथून पुढे जाण्याचा पर्याय नसल्याचा, त्यामुळे वाघोलीचे सामाजिक कार्यकर्ते सुभाषदादा पवार यांनी वाहतूक पोलीस यांच्याशी समक्ष जाऊन भेटून सदर प्रकार सांगितला. त्यानंतर वाहतूक पोलिसांनी सेवकांच्या दुचाकीसाठी लोगो बनवा, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार नाही असं त्यांना पर्याय दिला. त्यामुळे सुभाषदादा पवार यांनी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे अध्यक्ष गणेशभाऊ गायकवाड, कार्याध्यक्ष नागेशभाऊ कदम, कोथरूड आगाराचे अध्यक्ष दीपकभाऊ तेली यांच्याकडे सदर प्रकाराची तक्रार केल्यामुळं रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनने स्वखर्चाने दुचाकीचा लोगो बनवून दिला. त्यामुळे कामगारांना दिलासा मिळाला. सर्व कामगारांनी सदर समस्या चांगल्या पद्धतीने मार्ग काढून सहकार्य केल्याबद्दल संघटनेचे आभार मानलं, अशी माहिती कोथरूड प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.